नमस्कार. आज तीन एकवीसशे सव्वीस सिद्धनाथ यात्रेनिमित्त भरलेला खिल्लार जनावरांचा बाजार खरसुंडीत, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे आ, यात्रेनिमित्त भरलेला खिल्लार जनावरांचा बाजार आहे. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार यात्रेमध्ये आलेले आहेत. ज्यांना कोणाला कोसा, चित्रा कोसा किंवा सलगरी खिल्लार खरेदी करायचे असतील त्यांनी ह्या यात्रेला अवश्य भेट द्या. या भागात सगळे कोशा प्रकारचे जनावर भेटतात तुम्हाला. सध्याला रायबाग रेल्वे स्टेशन खिल्लार जनावरांचा यात्रा चालू आहे. सात तारखेपर्यंत ती यात्रा राहणार आहे. खरसुंडी फुटल्यानंतर अ, विजापूर यात्रा भरणार आहे. विजापूर झाल्यानंतर लगेच सांगोला यात्रा आहे. सांगोला झाली की पंढरपूर यात्रा लगेच लागू नये जवळ. अशा प्रकारचे सुंदर जातीवंत खिल्लार खोंड गाय बैल खरेदीसाठी खरसुंडी यात्रेला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.